आजची रेसिपी बघा, आपण एकदम मस्त साधी सिंपल शेवयाची खीर बघणार आहोत. शेवया बघा, हे अशा पेपराच्या रॅपमध्ये अशा पॅकिंग असतात, त्या शेवया खूप छान असतात. ह्याचा उपमा पण खूप छान होतो आणि खीर तर एकदम सुंदरच होते ह्याची खीर. म्हणून आज आपण खीर बघणार आहोत. तर त्यासाठी मी शेवया घेतलेल्या आहेत, थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, चारोळी, मनुके, पिस्ताचे काप घेतलेले आहेत आणि बदामाचे काप, छोटी वाटी साखर घेतलेली आहे आणि दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर. तर आपण रेसिपी कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपी करून बघा. खूप छान छान आहेत रेसिपी आणि आवडल्यानंतर कमेंट करा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा. आणि चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर आता मी आप हे सगळं साहित्य आपल्या घरामध्येच असतं. तर आज त्याची मस्त आपण साधी सिंपल खीर बघणार आहोत. तर आपण लगेचच सुरुवात करूया. मी गरम करत ठेवलं आहे, गॅस कमी करते आणि मी ह्याच्यामध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे शेवया थोडे भाजून घेऊया, तुपातून असे परतून घ्यायचे, मग ते अजून छान असे एकदम चविष्ट होऊन जातात. ते चांगलं असं लाल होईपर्यंत ते परतून घ्यायचं तुपामध्ये. शेवया बघा मस्त चांगल्या अशा परतलेल्या आहेत. बघा कलर किती चांगला आला आहे बघा शेवयांना. असं थोडं परतून घ्यायचं, त्याची चव खूपच छान लागते. आता ह्याच्यामध्येच आपण हे ड्रायफ्रूट पण थोडं त्याच्यावर परतून घेऊया. चांगलं तुपामध्ये ते पण शेवयांबरोबर चांगलं मस्त असे परततील तुपामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी ॲड करूया.
शेवया बघा चांगली तुपामध्ये परतून आपण ड्रायफ्रूट्स पण चांगले तुपामध्ये शेवयांबरोबर परतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता जर थोडं पाण्याला उकळ आली, पाणी चांगलं ते शेवया पाण्यामध्ये चांगलं शिजवून घेऊया, मग आपण याच्यामध्ये दूध ॲड करूया. शेवयांची खीर खूप साधी आणि एकदम सिंपल, एकदम सोपी आहे आणि ती पटकन पण होते, त्याला काहीच वेळ नाही लागत शेवयाच्या खिरीला. शेवयांमधलं पाणी बघा चांगलं असं शेवयांनी शोषून घेतलेलं आहे. हे बघा लगेच त्याच्यामध्ये पाणी आटलं जातं एकदम. आता ह्याच्यामध्ये आपण साखर ॲड करूया. ही छोटी वाटी आहे म्हणून मी अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्ही गोड तुमच्या हिशोबाने घ्या, तुम्हाला किती गोड पाहिजे कसं काय ते. साखर पण बघा आपण ह्याच्यात ॲड केलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये दूध आपण टाकूया. वाव, किती सुंदर दिसते आहे बघा. आता हिला आपण चांगली उकळ आणून देऊया. आपण अगोदर पाणी का टाकलं आणि त्याच्यामध्ये शिजवून घेतलं, कारण नंतरला दुधाला छान असा घट्टपणा येतो आणि खीर पटकन तयार होते. तुम्ही हे करून बघा, खीर खूप छान होते. तुम्ही जर पाणी टाकलं नंतर पटकन दूध टाकलं मग साखर टाकलं, ते जास्त पातळ होऊन जातं आणि पुन्हा ते आटायला पण वेळ लागतं खीर. तर आता आपण खीरीला चांगली उकळ आणून देऊया. खीरीला बघा चांगलं असं उकळ आलेलं आहे. अजून तिला आपण तीन ते चार मिनटं चांगला असं तिला बॉईल करून घेऊया. खीरीला वेळ नाही लागत, शेवयांमुळे खीरीला लगेच दाटपणा येतो.
तर आता आपण अजून तीन ते चार मिनटं तिला चांगलं शिजवून घेऊया, म्हणजे चांगलं उकळून घेऊया. खीर बघा मस्त आपली तयार मस्त झालेली आहे. किती छान बघा तिला असा दाटपणा आलेला आहे. खीर बघा फक्त आपण तीन ते चार मिनटंच तिला उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक चमचाभर वेलची पावडर आपण ॲड करूया. खीर मस्त झालेली आहे, रेसिपी करून बघा. हे बघा किती मस्त झालेली आहे. शेवयांमुळे खीरीला खूप छान असा दाटपणा येतो, हे बघा. आणि ती नंतरला पण जशी थंड होईल तशी ती थोडी घट्ट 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 होत जाते. हे बघा आपली खीर झालेली आहे. गॅस बंद करते, तुम्हाला सर्व करून दाखवते. खीर बघा मस्त आपण एकदम छान दिसते आणि तेवढे ती चवीला पण होते. ह्याच्यावर थोडे आपण बदामाचे पिस्त्याचे काप ॲड करूया वरून. किती सुंदर बघा रेसिपी एकदम झटपट मस्त तयार. काही पटकन आता तर गुरुवार चालू आहेत मार्गशीर्षचे, तर तुम्ही त्याला पण नैवेद्यासाठी करू शकता. तुम्ही पटकन कोणी घरात पाहुणे आले त्यासाठी पण करू शकता किंवा तुम्हाला असंच मधल्या वेळेसाठी खाण्यासाठी पण तुम्ही करू शकता. खूप मस्त रेसिपी आहे, पूर्ण बघा, रेसिपी करून बघा, मग मला कमेंट करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि रेसिपी कशी झाली आहे ते सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा व्हिडिओला आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.